रोहा तालुक्यासह ग्रामीण भागातील कोलाड, खांब, देवकाणे परिसरात शनिवारी 13 जुलै रोजी रात्रभर तसेच रविवारी पहाटे मुसळधार पाऊस पडला. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने दऱ्याखोऱ्यातील डोंगर माथ्यावरील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. रोह्याची बारमाही वाहणारी कुंडलिका नदी, म्हैसधारा तसेच आंबा नदी ही दुतर्फा तुडुंब भरून त्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून दुथडी वाहत असल्याचे दिसून येत आहे. तसेच रोहा शहर अष्टमी येथे खबरदारी म्हणून जुना पूल वाहतुकीस रविवारी बंद करण्यात आला असून नव्या पुलावरून वाहतूक सुरळीत करण्यात आली होती. मुसळधार कोसळलेल्या पावसामुळे या परिसरातील भातशेती जलमय झाल्याने बळीराजाची भातशेती लागवडीची कामे खोळंबली असल्याचे दिसून आले आहे. शनिवारी रात्री जोरदार पावसामुळे नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्याने शहरात नगरपरिषदेने सायरन वाजवून नागरिकांना तसेच नदीकाठीवरील ग्रामस्थांना संबंधित खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तर रोहा अष्टमी जुन्या पुलावर पाणी आले होते. रविवारी सकाळी दुपारी रोहा अष्टमी पुलावर पाणी भरले जात असताना रोहा अष्टमीचा जुना पूल वाहतुकीस बंद करण्यात आला होता. त्यामुळे नव्या पुलावरून वाहतूक पूर्णपणे चालू ठेवण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रोहा अष्टमी जुन्या पुलावरून रहदारी बंद राहावी यासाठी रोहा अष्टमी पुलाच्या दोन्ही बाजूस रोहा नगर परिषद कर्मचारी व पोलीस तैनात करण्यात आले होते. रोहा तालुक्यात तसेच कोलाड, खांब, देवकाणे परिसरात तसेच विविध ग्रामीण भागात जोरदार झालेल्या पावसामुळे नदी नाले कालवे तुडुंब वाहिल्याने काही शेतकऱ्यांची भातशेती लागवडीची कामे मुसळधार कोसळत असलेल्या पावसात खोळंबले असल्याने दिसून आले. तर शेतात भरपूर पाणी साचल्याने बळीराजाला आपले पीक तसेच पेरणीचे रोपटे वाचवण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागली होती. तर काही शेतकऱ्यांनी लागवड केलेली भातशेती अतिवृष्टी पूर परिस्थितीत वाहून जाते की काय याची चिंता लागवड केलेल्या बळीराजाला पडली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.